श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे सहावी माळ. तर मग आपल्याला सहाव्या माळीच्या दिवशी कोणत्या देवीचे पूजन करायचे, तसेच रंग कोणता, नैवेद्य, माळ याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, उद्या आहे 27 सप्टेंबर, वार आलेला आहे शनिवार. मग आपल्याला उद्या बघा स्कंद माता देवीचे पूजन करायचे आहे. कारण की बघा या वर्षी तृतीया तिथी ही 2 दिवस आली होती, त्यामुळे आपल्याला सहाव्या माळेला स्कंद माता देवीचे पूजन करायचे आहे. नाहीतर पाचव्या दिवशी स्कंद माता देवीचे पूजन असते. मग आपल्याला बघा आता या दिवशी देवीला पिवळी फुलं, फळं अर्पण करतात, तसेच चंदन, हळदी कुंकू. आता देवीचा मंत्र जर म्हणताल तर आपल्याला स्कंद मातेचा मंत्र ओम देवी स्कंद माताय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आणि माळ जर म्हणताल तर आपल्याला बघा आता देवीला आपण उद्याच्याला समजा आपण उद्या कोणता प्रसाद दाखवायचा तर अगदी तुम्ही केळीचा जरी समजा नैवेद्य दाखवला तरी देखील चालेल. उद्याचा शुभ रंग आलेला आहे करडा, म्हणजे बघा राखाडी कलर आहे. आणि माळ जर घालायची झाली तर अगदी तुम्ही बेलाच्या पानांची जरी माळ घातली तरी देखील चालेल. अशा प्रकारे आपल्याला उद्या सहाव्या माळीचे स्कंद माता देवीचे पूजन करायचे आहे. आता स्कंद माता देवीचे हा जो मंत्र आहे ओम देवी स्कंद माताय नमः, ओम देवी स्कंद माताय नमः या मंत्राचे आपल्याला 108 वेळा पठण करायचे आहे. अगदीच म्हणताल तर नैवेद्याला तुम्ही समजा आता पिवळी फळं म्हटल्यावर केळी येतेच, त्यामध्ये आता तुम्ही झेंडू किंवा अळशीची फुलं तसेच पिवळा रंग अशी संबंधित ज्या काही वस्तू आहेत त्या आपल्याला देवीला अर्पण करायच्या आहेत. तर बघा आपण मंत्र देखील बघितलेला आहे, स्कंद माता देवीचे पूजन आपल्याला करायचे आहे. आता देवी स्कंद मातेचे वाहन देखील सिंह आहे. या दिवशी आपल्याला देवीची पूजा माळ घालायची आहे आणि यासोबतच आपल्याला हा देखील मंत्र आहे ओम देवी सर्वभूतेषु मा स्कंद माता रूप संस्थिता नमस्तस्ये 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 नमो नमः.
या मंत्राचे पठण करा किंवा मग ओम देवी स्कंद माताय नम या मंत्राचे पठण केले तरी देखील चालते. अगदी बघा, वेळात वेळ काढून तुम्हाला ज्या मंत्राचे पठण करणं होतं तुम्ही त्या मंत्राचे पठण करा. देवीला प्रसाद, माळ कोणती याबद्दल तसेच शुभरंग कोणता याबद्दल आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेतलेले आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.